तर मंडळी, आजच्या व्हिडिओचा विषय तुम्हाला थंबनेलवरून तर समजलाच असेल. chhaava या सिनेमाचे टीजर रिलीज झाले आहे आणि सध्या सगळीकडे छावाची चर्चा आहे. तर मंडळी, भारताचा इतिहास हा अनेक शूरवीरांनी गाजवलेला आहे. त्यापैकी छत्रपती संभाजी महाराज एक महान योद्धा. इतिहासात जगावे कसे हे अनेक धुरंधरांनी शिकवले, पण मरावे कसे हे मात्र माझ्या राजांनी जगाला दाखवले. छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास हा आता रुपेरी पडद्यावर दिसणार असून छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका Vicky Kaushal साकारणार असून Vicky Kaushal व्यतिरिक्त रश्मिका मंदाना व Akshaye khana देखील मुख्य भूमिकेत दिसणार आहेत. या टीजरमधील एक एक फ्रेम परफेक्ट दिसत आहे. वरून AR Rehmanचं music आणि 32 मन सुवर्ण सिंहासनावर विराजमान छत्रपती संभाजी महाराज पाहता अंगावर काटा येतोय. टीजर पाहता या सिनेमासाठी Vicky Kaushal व डायरेक्टर लक्ष्मण उतेकर यांनी खूप मेहनत घेतल्याचे दिसून येत आहे. या पिक्चरचे ॲक्शन दोन डायरेक्टरने डायरेक्ट केले असून त्यातील एक डायरेक्टर हा कोरियन आहे आणि हॉलिवूड मूवी मार्को पोलो यात त्याचा सहभाग होता. मग काय, पिक्चरचं ॲक्शन नेक्स्ट लेवल असणार यात तर शंकाच नाही. या सिनेमात 2000 ज्युनियर आर्टिस्टने काम केले असून 150-200 हत्ती घोडे यात दिसतील. याला तर म्हणतात लार्जर देन लाईफ. म्हण या सिनेमासाठी विक्की कौशलने वजन वाढवले आहे आणि ते पण 116 किलोपर्यंत. आणि या पिक्चरमध्ये औरंगजेबाचा रोल Akshaye khana करणार असून ट्रेलरमध्ये याची सुद्धा छोटीशी झलक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनंतर दुसरे छत्रपती बनले संभाजी महाराज व मुघलांना त्यांनी अनेक घाव दिले, जसे की औरंगजेबाचे लाडके शहर बुऱ्हाणपूर लुटले आणि औरंगजेबाच्या सैन्याला अनेक वेळा हरवले. ऐतिहासिक सिनेमा म्हटलं की स्क्रिप्ट लिहिण्यामध्ये मेहनत घ्यावी लागते, त्यानंतर कॉस्ट्यूम, सेट, हत्ती घोडे लय असते. आणि हां, हे पिक्चर म्हण पुष्पा 2 सोबत रिलीज होणार आहे. अवघड आहे मग पुष्पा 2चं. पुष्पा 2 आणि chhaava या दोन्हीमध्ये तुम्ही कोणता पिक्चर आधी बघायला जाणार हे कॉमेंटमध्ये कळवायला विसरू नका. chhaava हिट ठरण्यामागील काही कारणे पाहायची झाली तर star cast Vicky Kaushal, Rashmika Mandanna, Ashutosh Rana, Akshaye Khanna, director Laxman Utekar व या सिनेमाला म्हण म्युझिक AR Rehmanनं दिलं. आणि मेन म्हणजे ही गोष्ट माझ्या राजाची आहे आणि मराठ्यांच्या गौरवाची आणि जगाला प्रेरणा देणारी आहे. फक्त ही स्टोरी मोठ्या पडद्यावर येताना टीजरसारखी नाद पाहिजे, मग बॉक्स ऑफिसवर धुरळा उडणार यात काही वादच नाही. बाकी छावाबद्दलचे तुमचे मत कमेंटमध्ये कळू शकता. हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब पण करू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत
छत्रपती संभाजी महाराज की.